नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आता आपण आलेलो आहे मांजरीत. आज मांजरीत बोकड केले म्हणून आता सगळेजण आले. तिथं मटणाची तयारी चालू आहे. हम्म. पप्पा हाय करा. हे बघा, हे आमचं जॅकी. ए जॅकी लय क्यूट आहे बघा. ते thank you दे. तर मटणाची तयारी चालू आहे. आजी काय करते?
ये, तू काय करते?
अक्का तू काय करते? हा,
मी बसले आता, काय नाही करीत.
तू काय करते ग? काय चालू आहे चेतन? राम राम. आत्या, आत्या काय करायला लागली?
हाय.
काय करायला लागली?
टोमॅटो बारीक करायला लागले.
का?
मटणाला घालायला.
होय.
टोमॅटो, कांदा. आज आमच्याकडे बोकड आहे, सगळ्यांनी या जेवायला.
येतोच, सांगते सगळ्यांना यायला. भाई तू काय करते रे? हा? मम्मीला मदत करते बघा. हा खूप शाना झालाय. हे बघा इकडं शिजायचं चाललंय. तू काय करते?
दीदीचे तर आमचं थोडं दीदी इकडे.
दाजी काय करताय तुम्ही? काका तुम्ही काय करताय?
नियोजन चालू आहे, बिराला सांगावं लागतंय.
कुमार काका तुम्ही काय करताय?
ते नवीन आचारी, जुना आचारी होय.
दाजीने सांगितलं नाही काय करते दादा. मम्मी तू काय करते? ए मदर, मदर ऐकू येत नाही.
अगं भाकरी.
जरा मोठ्यानं बोल ना.
भाकरी अजून करू नाही केलं.
तुम्ही काय करताय? भाकऱ्या करायचं चालू आहे बघा इथं. चूल पेटवले. हा भाकरी भाकरी. हा लांबूनच आहे. हा पार्टीला या सगळेजण. तयारी चालू आहे इथं आता मस्त. कैऱ्या मोजायला लागलेत बघा. तर या सगळ्यांनी खायला वाट बघतोय आम्ही. टायमिंग 9 ते 12 पर्यंत असेल. तर या सगळ्यांनी.